नमस्कार मित्रांनो. माणसाला आयुष्यामध्ये एक असा माणूस असणं महत्त्वाचं असतं, ज्या माणसाला जे तुमच्या अंतःकरणामध्ये, जे तुमच्या मनामध्ये ते सहज बोलता आलं पाहिजे. अजिबात असं तुम्हाला नाही वाटलं पाहिजे की हा शब्द ह्याला बोलू का नको, ही गोष्ट ह्याला सांगू का नको. असा एक तर माणूस आयुष्यामध्ये माणसाला असायला पाहिजे. त्यावेळी त्या माणसाच्या आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, तो माणूस त्या सगळ्या अडचणीवर, संकटावर मात करून सहजपणे पुढे जाऊ शकेल. कारण आपलं आनंद, सुख माणूस कोणाजवळही वाटू शकतो, सांगू शकतो, शेअर करू शकतो. पण दुःख, वेदना हलकी करायची असेल तर तो माणूस कोणापाशीही बोलत नाही. जर आपल्याला जवळचा माणूस नसेल तर माणूस एखाद्या अनोळखी माणसापाशी बोलल, पण ओळखीच्या माणसापाशी कधीही माणूस त्याच्या आतली, अंतःकरणातली गोष्ट बोलणार नाही. परक्या माणसाला का बोलतो? कारण तो माणूस कुठं तर प्रवासामध्ये त्या माणसाला भेटलेला असतो आणि बोलत, ओळख निघत, इकडला तिकडला विषय, ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना सहज त्याच्या मनातली गोष्ट, त्याच्या मनातली वेदना त्या माणसाला एक वेळ बोलल. पण जी माणसं त्याच्या रोज सहवासात असतात, संपर्कात असतात, पण ती अंतःकरणातून त्या माणसाशी अटॅच नसतात, त्याला ती गोष्ट कधीही तो बोलत नसतो. कारण माणसाची जी उणीव असती ती असती वेदना, त्याच्या अंतःकरणाला लागलेली एखादी गोष्ट, आणि ती गोष्ट बोलायची असेल, त्याच्यातून त्याला बाहेर निघायचं असेल तर त्याला माणूस हा अंतःकरणातूनच जोडलेला असावा लागतो. आणि हे भाग्य आजच्या काळामध्ये तर प्रत्येकाला मिळत नाही. कारण बऱ्याच वेळा मित्रांनो आपण व्हिडिओ बनवत असतो, मैत्रीचं असते तर नात्याचं असते तर त्याच्या माध्यमातून सांगत असतो की हा असा पाहिजे, तो तसा पाहिजे, एवढे पाहिजे, तेवढे पाहिजेत. पण ही नाती जी असते ती ना, ही नाती माणूस रंग रूप बघून जोडलेली नसतात. हे आपलं आयुष्य जगत असताना, मग बालपणाचा काळ असेल, किशोरावस्था असेल, तरुणावस्था असेल किंवा मधला काळ म्हणजे आपण प्रौढत्वाचा काळ जो असतो किंवा म्हातारपणाचा, हे काही माणसाच्या आयुष्यातल्या 4-5 स्टेज असतात, त्या अवस्था असतात. ह्या अवस्थेमध्ये ज्यावेळी माणसाच्या सहवासात जास्त काळ एखादा माणूस येतो आणि त्याच्यातून त्याचा आणि ह्याचा स्वभाव जुळतो, एकमेकाची विचारधारा कळते, ती एकमेकाचं खरं मन कळतं आणि मग त्यानंतर तो माणूस त्या माणसाशी हळूहळू अटॅच होत जात असतो, स्वीकारत असतो आणि त्याच्यामधून त्यांच्या अंतकरणाचं एक नातं निर्माण होत असतं. नाहीतर असं कधीच होत नाही की आपण बोलायला तर बरेच बोलतो की इतके मित्र आहेत, तितके मित्र आहेत, पण हे मित्र हे तात्पुरत्या व्यवहारामध्ये आपण मैत्री म्हणून स्वीकारू शकतो, पण अंतकरणातून जो माणूस आपल्याला अटॅच होईल तोच माणूस खरा आपला असतो. आपल्याला काही बोलून दाखवायचं किंवा जाहीर करायच्या ह्या गोष्टी नसतात, पण अंतकरणाची भाषा वेगळी असते आणि तुमचं सुयश चिंतणारी अनेक लोकं असतात. बोलताना माणूस बोलून जातो की असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे, तुमची प्रगती व्हायला पाहिजे, हे करायला पाहिजे, सगळ्या गोष्टी खऱ्या असतात. पण ज्यावेळी तुम्ही कुठल्या तरी अडचणीमध्ये असता, संकटामध्ये असता आणि ज्यावेळी तुम्हाला ज्या गोष्टीची गरज असते त्यावेळी हे जग बग्याच्या भूमिकेमध्ये असतं किंवा काहीतरी गडबड आहे करून पुढे निघून जात असतं आणि त्यावेळी मग तुमच्या मनाला त्या यातना होत असतात, वेदना होत असतात की इतकी माणसं आपण आपली म्हणून समजतो आणि आज ती माणसं काठावरची भूमिका निभावत आहेत. आपण विहिरीमध्ये जसं एखादा पडलेला माणूस, पवा येत नसलेला माणूस बुडत असतो, पण त्याला सावरायला कोण येत नसतं. त्या प्रकारे ज्यावेळी आपण संकटात असतो, अडचणीत असतो आणि आपल्याला मार्ग सुचत नसतो, दिशा सापडत नसते आणि त्यावेळी हे जग जी हजारो लोक तुमच्या ओळखीची असतात, जोडलेली असतात, रोजच्या सहवासातली असतात, संपर्कातली असतात, पण त्या मदतीला, त्या अडचणीला तुमच्या कामी येत नसतात. कारण का तर ते अंतकरणानं तुमच्याशी अटॅच झालेली नसतात. मग तुम्ही असू नाही तर मी असू नाही तर आणि कुणी असो, तर अशी माणसं जी एखादा माणूस त्या माणसाच्या आयुष्यात असतो त्याला मात्र तो माणूस म्हणजे तो प्रतिमाणूस असतो. जो माणूस जोडलेला आहे त्याच्या तो प्रतिमाणूस असतो, कारण त्याची वेदना ही ह्याची वेदना झालेली असते. आपण म्हणतो ना बऱ्याच वेळा की श्रीकृष्ण सुदामाचं उदाहरण देतात लोक मैत्रीमध्ये, ही सत्य गोष्ट आहे मित्रांनो. श्रीकृष्ण हा राजा होता, देव होता तो, त्याला ह्या जगामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी नव्हती, उणीव नव्हती. आणि सुदामा हा गरीब माणूस होता, पण मैत्रीचं नातं दोघांचं एवढं घनिष्ठ होतं की अंतकरणाची भाषा त्या अंतकरणाला कळत होती. उदाहरण फक्त मी मैत्रीचं देतोय म्हणजे मैत्रीमध्येच माणूस अटॅचमेंट असू शकतो असं म्हणता येत नाही, पण उदाहरणार्थ सांगतोय. अशी माणसं असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. वय पण काय सेम असेल असं पण नसतं, वयामध्ये पण फरक असू शकतो. पण जो माणूस ज्या माणसाला भावलेला असतो, ज्याला अंतकरणापासून त्या माणसानं स्वीकारलेलं असतं, अशी माणसं मात्र त्या माणसाला देवापेक्षा कमी नसतात. कारण ज्या गोष्टीची त्याला अडचण आहे त्या गोष्टीला पर्याय त्यांच्याकडे तयार असतो. आणि पर्याय जरी नसला तर साथ सोबत आम्ही आहे, मी आहे तुझ्यासोबत, आपण ह्याच्यातून मार्ग काढूया. हे जे शब्द असतात ना, ह्याची तुम्ही कशातच किंमत करू शकत नाही. एवढा दिलासा देणारा आणि आधार देणारा हा शब्द असतो की बघूया आपण, करूया काय तर मार्ग काढूया, चल काय काळजी करू नको. ही लय मोठी शक्ती असते मित्रांनो, आणि ती फक्त त्या अंतकरणातल्या माणसालाच परमेश्वरानं दिलेली आहे. अशी माणसं आयुष्यामध्ये असतात आणि अशी माणसं दुखावली पण जातात. कारण काय असतं मित्रांनो, सांगतो तुम्हाला, जी दोन अटॅचमेंट ग्रेट माणसं असतात ना, त्या माणसाचा जगाचा ताणतणाव त्या माणसावर काढायचा आपण हक्क असतो. त्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की रुसवं फुगवं, आपण म्हणतो हा रुसला फुगवा. जी हक्काची माणसं असतात ना, तिथंच माणूस रुसतो, तिथंच फुगतो, त्याच्यावरच चिडतो. कारण ती समजून घेण्याची प्रवृत्ती त्याच्यापाशीच आहे हे त्याला माहीत असतं. कोणावरही आपण रागवू शकत नाही, कोणावरही चिडू शकत नाही, कोणाला काही बोलू शकत नाही. पण त्या हक्काच्या माणसाला बोलतो का, तो शेवटी आपल्याला समजून घेणार आहे हे त्याला माहीत असतं. म्हणून तिथंच तो रुसतो बी, रागावतो बी, चिडतो बी आणि परत त्याच्याजवळ बी येतो. ह्या सगळ्या प्रक्रिया करून जो माणूस आपल्याजवळ राहतो, म्हणजे आपण जरी वाईट बोललं, जरी एखादी गोष्ट चुकीची बोललं, मनाला वेदना देणारी बोललं, तर तिथले तिथंच विसरून परत अजून आपल्या सोबत पहिल्यासारखा जो अटॅच होतो तोच खरा आपला माणूस असतो. कारण खरं त्यालाच म्हणायचं आहे ना. नाहीतर एखादा गोष्ट बोलला आहे, एखादी काहीतरी मनाला लागली आहे आणि जा तुझं माझं पटत नाही म्हणणार, तो माणूस आपला कसा असेल? म्हणून म्हणतो ना, जी सहवासातनं माणसं फुलतात, जास्त काळ जे माणसांचा स्वभाव एकामेकाला माहीत असतो, ती माणसं आयुष्यभर तुटत नसतात. आणि तुटली, काही कारणानं जरी तुटली, तर ती एकामेकाला कधीच विसरत नसतात. ते सतत ते त्यांचं मन, चिंतन मनन त्या माणसाविषयी त्या माणसाच्या डोसक्यात ती घोळत असतं. म्हणून एखादा प्रसंग पुन्हा काहीतरी येतो आणि त्याच्यानंतर परत ती एकरूप होत असतात. कारणच असं आहे, कारण ते अंतःकरण कधी तुटलेली नसतात आणि तुटतही नसतात. जे जग आहे ते जगाच्या पद्धतीनंच राहत असतं आणि त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये हा फरक असतो. कुठल्याही गोष्टीचं जगाला काही सुखादुखाचं देणं घेणं नसतं, पण आपल्या माणसाला आपल्या माणसाची प्रगती व्हायला पाहिजे, तो माणूस मोठा व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचं संकट नसावं अशी कामना करणारा हा अंतःकरणातून एकच माणूस असतो. तुम्ही लाखो माणसं जोडा, पण अंतःकरणातला सदैव तुमच्या मनामध्ये गुंजन करत असतो. जसं गाणं गुणगुणतो तसा माणूस एक त्याच्या प्रत्येक गोष्ट त्यानं करत असताना त्याच्या माइंडमध्ये तो माणूस राहत असतो, त्याला समोर तो दिसत असतो आणि ह्याला हे केल्यावर ह्याला काय वाटेल, ते केल्यावर त्याला काय वाटेल, किंवा ह्या गोष्टीमध्ये त्याची रिॲक्शन काय असेल, अशी एक गोष्ट असते. आणि ती गोष्ट सदैव आपल्या मेंदूमध्ये, मनामध्ये गुंजन करत असते. असं त्या माणसाचं महत्त्व असतं. तर मित्रांनो, कधीही कधीही कुठल्याही काळामध्ये सदैव अशी माणसं आयुष्यामध्ये असणं फार महत्त्वाचं आहे, कारण त्या माणसाची उणीव कुणीच भरून काढू शकत नाही आणि त्याच्याशिवाय माणूस आयुष्यामध्ये यशस्वी पण होऊ शकत नाही. एखादा माणूस म्हणतो मला काही कोणाची गरज नाही, मी स्वतःच्या पायावर उभा राहील, स्वतःच्या पायावर हे करेल, पण त्याला सपोर्ट करायला, साथ द्यायला, तू चल पुढं म्हणायला एक तरी माणूस आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या असायलाच पाहिजे. कारण बऱ्याच वेळा आपण बघतो, एक स्त्री असेल, एक पुरुष असेल, प्रेमाचं स्वरूप सांगितलं जातं, प्रेम आहे, असं आहे, तसं आहे म्हणून सांगितलं जातं. पण प्रेम कधी बघा माणूस मनानं करत नसतो, शरीरानं करत असतो. रंगरूप बघतो, सौंदर्य बघतो, रूप बघतो आणि मग प्रेम आहे म्हणून सांगतो. त्याला प्रेम म्हणता येत नसतं. खरं प्रेम ही मनावर असतं, रंगरूपावर नसतं, सौंदर्यावर नसतं. आणि स्त्री आहे का पुरुष आहे हे पण महत्त्वाचं नसतं. ते एक दोन माणसं आणि ते एक नातं, असं हे नातं असतं. तर मित्रांनो, आपल्या प्रत्येकाला पण आजच्या धकाधकीच्या फास्ट जगामध्ये एक असा माणूस अंतकरणाचा, हृदयाचा जोडलेला असावा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.